नसते शेत कधीही, लक्ष नाही देत कधीही, वांज नसते शेत कधीही, संकटांना भिडतो पुरतो, संकटांना भिडतो पुरतो, फास नाही घेत कधी.
बहुत बढ़िया. वा वा वा.
आणखीन एक शेर सांगेल. हुंदक्यांनी हुंदक्यांनी ज्या घराचा कोपरा रडतो,
वा वा.
हुंदक्यांनी ज्या घराचा कोपरा रडतो, वैभवाचा त्या ठिकाणी वारसा रडतो.
वा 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 वा.
रंग बदलून वागती सोंगात सजताना, रंग बदलून वागती सोंगात सजताना, मुखवटे सांभाळताना आरसा रडतो.
वा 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 वा.
रंग बदलून वागती सोंगात सजताना आणि मुखवटे सांभाळताना आरसा रडतो. आपल्या सर्वांसमोर गझल ठेवतोय, झरा आटल्यावर. मरुनी उरावा नभी तारकावर, मरुनी उरावा नभी तारकावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. मरुनी उरावा नभी तारकावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. विझाया बडे बंब अग्नीस लावू, विझाया बडे बंब अग्नीस लावू, विझावे कसे अंतरी पेटल्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि खजिनाच भासे रूपातून तुझ्या तर, खजिनाच भासे रूपातून तुझ्या तर, फिके ग्रंथ सारे तुला वाचल्यावर.
वा वा, क्या बात है.
वा वा.
उतारा असा दे तुझ्या आठवावर.
बहुत बढ़िया.
काय वाचक आहे बघा.
उरी फक्त उर्मी हवी बहरण्याची, उरी फक्त उर्मी हवी बहरण्याची, उकांड्यावरी ही जरी फेकल्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर.
उरी फक्त हवी बहरण्याची. वा.
आणि तसाही जगावर अविश्वास नव्हता, तसाही जगावर अविश्वास नव्हता, कसा भाळलो मी तुझ्या हसण्यावर.
वा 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 वा.
पुढचा शेर आहे की अशी तीव्र इच्छा तुला सांगतो मी, अशी तीव्र इच्छा तुला सांगतो मी, तुला पांघरावे हसून गारठ्यावर, उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि विषारी फण्याचे आता भय कुणाला, विषारी फण्याचे आता भय कुणाला, तुझे डंख सारे उरी सोसल्यावर.
वा वा
उतारा असा दे तुझ्या आठवावर आणि तव्यावर, तव्यावर.
मुकरर.
विषारी फण्याचे आता भय कुणाला, तुझे डंक सारे उरी सोसल्यावर. उतारा असा दे तुझ्या आठवावर आणि तव्यावर जिरे मोहरी ज्याप्रमाणे, तव्यावर जिरे मोहरी ज्याप्रमाणे, असे हाल होती हृदय फाटल्यावर.
वा, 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 वा.
उतारा असा दे तुझ्या आठवावर. जसा थेंब पडतो मुखी चातकाच्या, जसा थेंब पडतो मुखी चातकाच्या, तसा तृप्त होतो तुला भेटल्यावर.
वा. वा, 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 वा.
उतारा असा दे तुझ्या आठवावर. आणि शेवटचा शेर.
इर्शाद.
निरंतर चिरंतन हवे खोल चिंतन.
वा, वा, वा.
निरंतर चिरंतन हवे खोल चिंतन, उगी कौन रोशन झरा आटल्यावर. उतारा असा दे तुझ्या आठवावर. धन्यवाद.
बहुत अच्छा.
खूप खूप छान नळे सर. सुरुवातीला काही सुट्टे शेरमध्ये.